बेडग मंगसुळी कॉर्नर येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी रस्ता रोको करणाऱ्या सत्तावीस मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई मिरज ग्रामीण पोलिसांनी केली आहे. संभाजी बाबासो पाटील, प्रकाश सदाशिव वाळेकर, अमरशंकर पाटील, सुनील पाटील, प्रमोद विलास जाधव, विजय पाटील हुलीगिरी, बाळासाहेब धोंडीराम नलावडे आणि वीस marathi समाजातील कार्यकर्ते सर्व राहणार बेडग अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या मराठा आंदोलकांनी शनिवारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मराठा आरक्षणाकरिता सकल मराठा समाजाकडून करण्यात आलेल्या मागणीनुसार महाराष्ट्र शासनाने आरक्षणाबाबत निर्णय न घेता न टिकणारे आरक्षण दिल्याचे निषेधार्थ बेडग ते अरग जाणाऱ्या रोडवर बेडग मंगसुळी कॉर्नर या ठिकाणी बेकायदेशीर जमाव जमवून शासनाचे निषेधार्थ घोषणा देऊन रास्ता रोको आंदोलन केले आहे. म्हणून या आंदोलकांवर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजय सदाशिव लामदाडे यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे.